वरतून उडवली ना खाली घेऊन आलोय. बघा माऊली बघा कसा पतंग उडवते. मकर संक्रांत गेली आमची, पण <laughs> आम्ही काही पतंग उडवायचा नाद नाही सोडला. तर माऊली उडवतोय बघा, हे बघा ती वरती पतंग आहे आणि इकडे माझ्या हातात फिरकी आणि माऊली खेचतोय. दुसरा आलो आणि बॉक्सर त्याला पतंग म्हणजे बॉक्सर पाडणार आहे 100%, कारण की त्या दिवशी पण ना बॉक्सर नुसता हे करत होतो बघ, उड्या मारायला लागत आहे सोबत. <laughs> आता 6:45 झाले तरी अजून पतंग उडतोय. ते बघा दिसतंय का तुम्हाला वरती? आणि आदर्श सुद्धा आले मस्त आहे की तो बोलतो पतंग अचानक अशी अशीच उडते कशी, कारण की हलवत नाही तिला, हवा गेली ना फक्त कधी खाली जाते ना तर मग हात लावायची काही गरज नाही, एकदम स्थिर आहे ना. तर असं आम्ही चालतोय आणि इथं ना प्रथम जाम नाटका करतोय आणि मंथम त्याला समजून सांगतोय तरी तो ऐकत नाही. प्रथम आम्ही पुढे चालायला जातोय, मधीच रस्त्यात उभं राहतो, कोणी उचलून बिचलून नेला कारण की चोर जाम आहे तिथे, त्याला अक्कल नाही आला, अक्कल नाही आला, अक्कल.
जा ना, जा ना, तू जरासा.
<laughs> गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता ब्लॉग किती वाजता शूट करतो ना, तर 5 वाजता. आणि आता आम्ही पतंग उडवले, जस्ट मी वरतून उडवली ना खाली घेऊन आलो. बघा माऊली बघा कसा पतंग उडवते. मकर संक्रांत गेली आमची, पण <laughs> आम्ही काही पतंग उडवायचा नाद नाही सोडला. तर माऊली उडवतोय बघा, हे बघा ती वरती पतंग आहे आणि इकडे माझ्या हातात फिरकी आणि माऊली खेचतोय. ए मागं नको जाऊ, मागं नको जाऊ, पुढे जा पुढे. अरे सोड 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 सोड. बघू शकता पतंग, हे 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 नाचरी आहे, नाचरी आहे, नाचरी आहे. आता सुहानीला देतो उडवायला, जरा पुढे घेतो. चल सुहानी ये पुढे. ट्युशनला जायचं तर पतंग बघायला आले बघा, यो एक यो एक भाऊ येतो दोघं ट्युशनला जायचं तर पतंग बघायला आले. आणि माऊली मस्त पतंग उडवण्याचा आनंद घेतोय, बघू शकता हे बघा. माऊली हाय का इकडे?
पडा पडा माऊली, माऊली बघ.
अरे पतंग गेली, पतंग गेली, सोड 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 सोड, सोडा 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 सोड सोड मध्ये. अरे सोड सुहानी, अरे सुहानी सोड ना, पकडू नको ना.
गेली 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 गेली.
आता पतंग त्यांनाच उडवायला दिले, मस्तपैकी उडवतात इथे बघा वरती. आणि इथून माऊली आणि सुहानी मस्त उडत आहे. कार्तिक आणि ते चालत ट्युशनला, पण ट्युशनला नाही जाणार ते, ते आज वाटतं इथं पतंगच उडवणार आहेत. आता लांब सोडायचा प्रयत्न चालू आहे, बघू आता त्यांना उडून दे मस्तपैकी. अरे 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 बघू शकता आता सुहानीने घेतले आणि कार्तिक माझ्या बघतोय. सुहानी काज आले काज, मस्त अशी पतंग उडवली. पण त्या दिवशी आम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी नाही भेटली, आता दुसऱ्या दिवशी पतंग उडवतोय आम्ही. आणि एक ब्लॉग माझ्याकडे अजून आहे, तिकडे पण एक पतंग उडतोय बघा, दिसत असेल तुम्हाला माहित ना. ही बघा इथे, ही कंप्लीट इथे बघा इथे.
आता पटापट पतंग उडवतो शेवटपर्यंत, आदर्श येईपर्यंत आम्ही पतंग उडू. म्हणजे आता येईलच थोड्या वेळात, तरी तास राहिले, तासभर आम्ही पतंग उडू आणि मग दाखवतो तुम्हाला.
कुठं घुसत होता?
ए वरती नको, वरती नको ना, वरती नको ना, फाटणार नाही, वरती नको ना, तिथं ते पत्रामध्ये गुतेल.
ए थांब, झटके नको मारू, फाटन ती.
अरे आम्ही बघा कुठून पतंग उडवलंय, गल्लीमधून, एकदम गल्लीमधून, गल्ली पतंग. मग त्याची कट करायला जायचा होता, पण मी कसं यांना धागा सोडता येणार नाही, मग
ए
हलू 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 घाई नका करू.
अरे नको.
माऊलीला दिलं उडवायला, मस्त पैकी उडवते पतंग. अजून भरपूर पोरं आलेली शाळेतली, ती गेली, मी पतंग घेतलेली. आता ते कसं लूज झाली ना, म्हणजे हवा कमी झाली का पतंग खाली येते. आणि बॉक्सर होते ना मगासपासून पतंगला हे करत होता. आता माऊली बघा कसा उडवत आहे. माऊली <laughs> माऊली माऊली, हा हा हाय. ही तिकडे सुहानी मागून घेते, म्हणजे एकच फिरकीचा धागा तिघांनी पकडला, 1 2 3 तिघांपर्यंत गेले. तर मला घ्यायला लागली,
ए हात ना, ती अटकल त्याच्यात.
नाही टाकणार तो धागा आहे नुसता. आता बघा पतंग कुठे गेले, हे बघा पार डोक्यावर आणले, डोक्यावर आले पार माझ्या. आता गोल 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 फिरवली, आता याला कंट्रोल नाही होणार. आणि बघा आता माझ्या हातात देईल, दे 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 दे.
झाली कंट्रोल.
कशी कंट्रोल झाली,
झाली.
झाली कशी कंट्रोल. पतंग उडवण्याचा आनंद जो माझ्या लहानपणी ना जाम मजा गेली आम्ही. आताच्या बरं नाही पतंग काय उडवायची, कन्नी कशी बांधायची हे सुद्धा माहीत नाही. आता मी कन्नी कधी तुम्हाला जो प्रिन्सचा ब्लॉग बघला असेल तो हॉस्टेलला गेलो होतो, त्याच्या एक दिवशी आधीच पतंग आणले, म्हणजे संडेला. आजचा वार काय माहिती आहे का, आजचा वार बुधवार आहे. <laughs> आज पतंग उडवते म्हणजे 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर ॲक्च्युली. पण मस्त काय एक्सपिरियन्स आहे, पहिल्याच्या आठवणी ताज्या होतात, मजा पण तेवढीच येते. हौस आहे हौस. पहिला पूर्वी ना फार पतंग उडवायचं, म्हणजे मांजे सुद्धा तेवढे होते घरात, प्रत्येकाला दे दे करून करून सर्व संपले. आणि एकच होता ह्यो ठेवलेला छोटासा, तो पण आदर्श घेऊन गेलेला. आणि आदर्शनी म्हणजे कधी तो पण रविवारच्या दिवसाला काढलेला आहे. आता सुहानी उडवते पतंग, एकटीच ही वरती आहे. दिसते का तुम्हाला पतंग इथं उडतोय? सोड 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 तू, अरे सोड. मस्त सुहानी आहे, पण आता परत एकदा सुहानी दिले तर कोणच नाही, सर्व ट्युशनला गेले. आता फक्त तो एक एक येईल तिसऱ्या माल्यावाला पोरगा या बिल्डिंगच्या समोरच्या, आणि ही त्याची पण पतंग आहे. तो बोलतो मला उडून दे, म्हणजे गल्लीतून आमच्या. तर मस्तपैकी उडवतोय सुहानी, बघा एकटीच उडवते, फिरकी पण तिच्या हातात आहे आणि पतंग तिकडे आहे. मला ब्लर ब्लर दिसत असं तिकडे. इथून पण उडवायचो आधी आम्ही, पण आता तिथं पण वायरी आलेत ना, मग खालूनच उडवायला लागतं. कस पण नीट नाही झालं. आधीचा व्हिडिओ शूट केला तो बघा आला तिसरा आला. आणि बॉक्सर त्याला पतंग म्हणजे बॉक्सर पाडणार आहे 100%, कारण की त्या दिवशी पण ना बॉक्सर नुसता हे करत होतो बघ, उड्या मारायला लागत आहे सोबत. <laughs> त्याला म्हणजे आज पतंग उडून देणार नाही तो इथून. आता त्याची कन्या आहे ना ती त्यांनी चुकीच्या पद्धतीने बांधली, आता तीच खोलतोय बघा तिकडे समोर. आता ती मी ते बांधून देईल त्याला, तोपर्यंत माझी पतंग सुहानीला उडवायला देईल किंवा त्याला उडवायला देईल, म्हणजे कसा कंट्रोल राहील पतंगवर. नाहीतर मग अटकवतील कुठेतरी ना, परत नवीन आणायला लागेल. एकच पतंग आणले मी, जास्त नाही आणली. बघू ट्राय करू बरं, एवढ्या दिवसांनी उडवतोय. त्या दिवशीची एक पतंग पाडली म्हणून तर प्रॉब्लेम झाला. आदर्शला दिले पैसे, त्याला सेपरेटली आणा चांगली, ते कोडवानामध्ये गेला होता उडवायला. आता 6:45 झाले तरी अजून पतंग उडतोय. ते बघा दिसतंय का तुम्हाला वरती? आणि आदर्श सुद्धा आले मस्त पैकी. तो बोलतो पतंग अचानक अशीच उडते कशी, कारण की हलवत नाही तिला. हवा गेली ना फक्त कधी खाली जाते ना, तर मग हात लावायची काय गरज नाही, एकदम स्थिर आहे ना आदर्श. आदर्शला खूप भारी वाटले कारण कन्नी मी बांधले. आणि तिकडे सुहानी सुद्धा पतंग घेऊन आले, तिला ना राग आले. आणि तिथं दोघी जणी मस्तपैकी आता ती ट्युशनला आले शाळेतून. बघा अजूनही पतंग वरती उडतोय. आणि तिथं तुझी काय उडणार नाही आज पतंग, 100% सांगतो. बघू अजून किती वेळापर्यंत उडतोय. हवा जशी आहे तशी ठेवतो, म्हणजे स्थिरच आहे एकदम, टेन्शन नाही पतंगचा. बघा अशीच पकडून ठेवले, काहीच करत नाही, एकदम स्थिर आहे. हे बघा काही करायची गरजच नाही, एकदम मस्त पतंग. कारण खूप वर्षानंतर कन्नी बांधले. चला थोड्या वेळ अजून उडवतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. अवतार जरा चेंज झालाय आता, हवा जास्त आहे ना म्हणून पतंग इकडे. सुहानी बघा, सुहानी सुहानी सुहानीला आले राग, तिच्या पतंगला कन्नी नाही आणि ती उडणारच नाही. चला तर काहीच फायनली पतंग उतरवली, हवाही नाही आणि 7 वाजले टोटल. 15 मिनिटाच्या आतमध्ये पतंग उतरवली. ही बघा आपले पतंग मस्त आहे. चला आता वरती जाऊ आपण, ठेवू पतंगला आणि मांजा आदर्शला देऊ, आणि तो उद्या उडवेल पतंग, नाही तर मग आपल्यालाच उडवू. उद्या पण मी उडवेल पतंग. चल नको, डायरेक्ट वरतीच घेऊन जातो घरात. आता बघ क्रिकेट खेळायचा विचार आहे. पोरं तर आलेत सगळी जण, ट्युशनवरून पण आलेत, टाइमपास खेळतो. चला फ्रेश वगैरे फ्रेश होतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतोय 0 मिनिटात एकदम. आपली फ्रेश होऊन उतरलोय. आता घेतलाय मस्तपैकी बॅट, क्रिकेट खेळतोय इथं गल्लीमध्ये, गल्ली क्रिकेट म्हणजे टाइमपास. बघू आता कोण कोण येतं. आदर्शला सांगितलंय सर्व पोरांना जमा करायला. रोजची जमा होतात, दोघं तिघं जर खेळायला लागलं ना जमा होतात. आता बघू कोण कोण येतं, त्यानुसार आम्ही खेळतो क्रिकेट.
तोपर्यंत रस्त्यावर राऊंड मारून येतो, बघू येतात का नाही पोरा. हेच मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आता जाऊ आपण पप्पू नानांच्या घरी, बघू त्यांचं सुद्धा झालंय का. मग अशी माऊली आवाज देत होता, तर बघू नाना आले, नानालाच फोन करतो किंवा आवाजच देतो. जर येणार असेल माऊली तर माऊलीला घेऊन आपण निघू डायरेक्ट पप्पू नानांच्या इथं भेटतो तुम्हाला. तर गाईज निघालो मस्तपैकी. आज मंथनला घेतलंय. आज नानीसा नाही आहेत, नानी काहीतरी एक नानी बर्थडेला गेले, साहिल आणि नानी म्हणजे साहिलची मम्मी काहीतरी ते साखरपुडा आहे त्यांचा कोणचा, ते पण बर्थडेलाच गेले ना, पण ती बोलली साखरपुड्याला गेल्या.
नाही, साखरपुडा बर्थडेला. हो. हा, ते साखरपुडा आला आमच्या चेतनादी आणि आमची
निघालो नानीसा मस्त, म्हणजे मंथनची मम्मी बर्थडेला गेले आणि साहिल आणि साहिलची मम्मी मस्त साखरपुड्याला गेले कुठेतरी. आता आज बघा आम्ही किती. आणि चेतनाची मम्मी भांडी घासते, तिला थंडी लागते म्हणून ती येत नाही. आता चाललेत मस्त सगळी जण चालत. आज जास्त लांब नाही येणार, आज इथं आमचे मधुर स्वीटपर्यंत इथं 2-3 राऊंड मारू, कारण की तिकडं जायला कशी मेंबरशिप असले ना तर जरा मजा येते चालायला. आणि हे कसं सगळे हलू हलू आहेत म्हणून प्रॉब्लेम होतो. ए थांबा रे, जाऊ नका. इंदू आईला आवाज देतो म्हणजे बावींसंच्या आईला ही रोखून रोखून आवाज देतो, पण तिथं काय आवाज जाणार ना, मला कॉल करायला लागेल. थांबा आता मी तुम्हाला भेटतो थोडं कॉल करून. आई सुद्धा झोपले मस्तपैकी. निघाले आम्ही 5 जण चालायला.
अरे मला काय दाखवत नाही.
हे बाई ही तिघा जण, आता आई आणि एक मी
स्वतः दाखवते मला.
चालल्यावर चालत चालत बघू आता किती वेळ लागतो आम्हाला.
मला स्वीटच्या इथे चालू चाला.
मधुर स्वीटला इथं 2-3 राऊंड मारतो म्हणजे पटापट. इथंच आहे, समोरच आहे. चला पटापट मारून घेतो ना, मग तुम्हाला भेटतो. असं आम्ही चालतोय आणि इथं ना प्रथम जाम नाटकं करतोय आणि मंथन त्याला समजून सांगतोय तरी तो ऐकत नाही. प्रथम आम्ही पुढे चालायला जातोय, मधीच रस्त्यात उभं राहतो, कोणी उचलून बिचलून नेला, कारण की चोर जाम आहे तिथे. त्याला अक्कल नाही आला, अक्कल नाही आला, अक्कल
जाना जाना तू जरासा.
<laughs> अक्कल नाही आला. एक डबाशा दिला मस्त पैकी. आता चालतोय पटापट. आज थंडी सुद्धा आहे, म्हणजे नेहमी असते ना तेवढीच आहे.
मला लागत दांडे दांडे कोणता.
परत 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 जाम मस्ती करतोय हो. आता मग आणि इथं मंथन पण लय मस्ती करतो, प्रथम पण मस्ती करतोय. हे बघा,
ए, मी कुठे असं करता? मी तुमच्या सोबतच चालता ना.
हा हे मस्ती करतोय ने. हो. चला पटापट चालून घेतो, 2 राऊंड बाकी आहेत अजून, मग डायरेक्ट घरी निघू, मग डायरेक्ट घरी जाऊन भेटतो तुम्हाला. मस्त तिकडून निघालो चालत ना, आईसा पुढे गेले, मी इकडून तुषार तिथं आलो. आज काही तुषार वाटतं गाडी चालवायला गेला ना. आणि वाजलेत आता आज 11:15 झालेत. बघू अजून आईसा बसून आहेत का, कारण नानीसा गेले बड्डेला गेलेत त्या वाटतं आज आलेत की नाही माहीत नाही. बघू आता जाऊन तिथं आहेत की नाही बघू.
कुत्रा नुसताच बघतो. अजून नानी काय आली नाही. किती वाजतील काय माहिती. नानी आणि चेतना गेले. मग येऊन येऊन ना जाम हैराण केला, जाम हैराण केला याने. अर्धे वाटणच राहायचा, लपून राहायचा रोडमध्ये. कोणी उचलून नेला तर कसा व्हायचा?
आपला दादा
बोल
फाटले.
बोल, असतं का आता?
तसं नसतं करायचं, समजतं का? राहतं ते दिवस.
थांब थांब.
मला तर काहीच मस्त गाडी वगैरे झाकण दिलंय. कार्तिक पण साखरपुड्यात गेले, सकाळी साखरपुडा गेले, दोन साखरपुडे त्यांनी बाजूबाजूनेच अटेंड केले. आता बघू, आता चाललोय घरामध्ये. तो येईल. आला का तो कार्तिक? मग नाही, चावी ठेवले का तिथे? चला आता येईल तेव्हा बघू. तर काय आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.